तर फुगले गव्हाचं पीठ त्याबद्दल मी थोडंसं सांगणार. स्कूटी काय विमान उडवणार आहे थोड्या दिवसात मग.
303.
ही छान आहे आणि कुठेही विरलेली साडी नाही आहे. मी किती ते कमवलं त्यापेक्षा त्या बचत गटाला मदत झाली माझ्याकडून. पुरणाची पोळी बघा कशी मस्त फुगली. गव्हाचं पीठ, ह्याच्यात मैदा ते काहीच घालत नाही आणि इकडं पुरण केलं आहे, तूप लावून करते आणि अशा पोळ्या करते. हेही दाखवूया सणाचं आपण. मस्त वाटतं असं असं टम्म फुगली ना पोळी आणि त्याच्यावरती असं तूप. हा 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 हा, काय कशाला नाही चव येणार याची. चला व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा पूर्ण दिवस छान साजरा झाला. आता गाडीची पूजा करून घेतो. गाडीची पूजा सकाळी किंवा संध्याकाळी करतात. आता संध्याकाळचं घरातलं सगळं आवरून झालं, गाडीची पूजा करते, त्यानंतर मंदिरात जाणार आहे आणि कुठे तर जाणार आहे. आणि ही साडी जी आहे त्याबद्दल मी थोडंसं सांगणार तुम्हाला. चला गाडीची पूजा करून घेऊया. तिसरा मजला आहे, तिकडून खाली यायला लागले. सगळ्यांनी छान रांगोळी काढली मैत्रिणींनी. ब्लाऊज साधा सिंपलच आहे. आणि हेअरस्टाईल कशी झाली, गुलाबाची फुलं आणली, त्याचा मी वापर भरपूर केले आज. पटपट पटपट जातो. राधाचा आवाज येतोय. जे जेवढ्या गाड्या असतात सगळ्या गाड्यांना फक्त पूजा करून झेंडूच्या फुलांचा हार. त्यावेळेस आम्हाला झेंडू खूप छोटे छोटे मिळाले. या इथं गाड्याच गाड्या आहेत घरामध्ये. बाबा कुठे? खाली आले आणि गाडीची पूजा करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये सरांचं काय ना काय चालू होतं, उशीर होते उशीर होते, तुला निघायचं आहे चल लवकर. सगळ्यात आधी बुलेटची पूजा. ही जी बुलेट आहे ती मी सरांना गिफ्ट दिली होती. किती वर्ष झालं हो?
झालं असेल 7 वर्ष.
7 वर्ष झाला. मस्त आहे, पण मला माहिती नव्हतं की ह्याचं ॲव्हरेज काय काय की कमी असतं ते. अरे मी एवढे छान हारं केलेत, ह्या हाराचं काय झालं आहे? अडकले एक मिनिट थांबा, मोकळं करून घेते. गुढीपाडवा आले की गावाकडे आमचे सण चालू होतात, म्हणजे यात्रा यात्रा. माझ्या माहेरी मोठी यात्रा असते, कधी जायला भेटणार आहे माहिती नाही. स्कूटी आमच्या छोटीची आणि आमच्या नणंदबाईंनी दिलेली ही स्कूटी.
हा कोळा घालू आणि कुठे.
गप्प बसा, हे अशाही काहीच ना चिडवतात मला.
अरे बांध ते.
बांधते, तुम्ही काय करूच नका, तसंच उभे राहा.
टिळा लावला का?
तिला न लावताच बांधते का, एवढं तरी कळतं.
ते काय इकडे कोपऱ्याला असतं, मिडलला लावायचं असतं.
एक कसे चुका काढतात बघा, एक तर मदत करायची नाही आणि वरून हे करायला लागले, त्याचं काय नाही आहे तुम्हाला. फोटो पण काढा बाई आमचे, कंटाळलेत आता ह्यावेळेस.
येतं का स्कूटी चालवायला?
स्कूटी काय विमान उडवणार आहे थोड्या दिवसात, तुम्हाला बसवणारच नाही, बाकी आमच्या सबस्क्रायबरना बसवणार आहे.
तू उडवणार आहे तर मी कशाला बसू?
<laughs> का बरं? कसं असतं ना, सणावाराला आपण सगळ्या गोष्टी करतो म्हणजे त्याची जाणीव आहे आपल्याला. अशीच साथ दे रे बाबा सगळ्याच गोष्टीमध्ये. मेन माझी खुशी ही आहे की माझे सगळे शिलाईचे कामं व्यवस्थित चालले. चला कारची पूजा करून घेऊया, सायकलची पूजा करून घेते. आमच्या सायकलला आज फुलंच आहेत, हार वरती राहिलाय. म्हणजे कार, बुलेट, स्कूटी आणि सायकल बघा किती आहे. आम्ही लहान होतो तर घरी काही असे एवढे वाहनं नसायचे. मामाकडे भरपूर मोठमोठे ट्रक, मोठमोठे ट्रक राहायचे. आत्ता गाड्या सगळ्या धुवून आणलेत. इथं ठेवलं तर चालेल ना, नाहीतर परत काहीतरी म्हणायचे. थांब, हे पकड, तिकडे ठेव. दर सणाला आपल्याकडे रीती वेगळ्या असतात, म्हणजे शस्त्रास्त्राची पूजा दसऱ्याला, ह्याला नवीन वर्षाची आपली सुरुवात. कुठं बांधायचं? इथं चालेल ना बांधलं तर? दे
बांधला का?
बांध. तुम्ही फक्त मला चिडवा. तुम्ही बोलतील ताट किती मोठं घेतलंय, सगळंच त्याच्यामध्ये आणलंय. आणि इथं वाऱ्याने दिवा शांत होतो म्हणून हे झाकण पण आणलंय. चालेल, आता आम्ही मंदिराला जातोय आणि तिथून पुढे कुठे तर जाणार आहे ते दाखवतो.
303 local is arriving shortly on.
मी निघाले पालघरसाठी, माझे काही काम आहेत ते व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर आजही लोकलला बऱ्यापैकी गर्दी होती, कारण बऱ्याच जणांना सुट्टी नव्हती. पालघर स्टेशन पडून पुढे गेलं तर पाचबत्तीच्या आधी इथं रामाचं मंदिर आहे. मग मी म्हणले इथं दर्शन घ्यायला जाऊया, कारण मला कॉलनीमध्ये दर्शनाला जायला जमलं नाही, कारण ट्रॉफिक होतं, तर लवकर निघावं लागलं घरातून. त्यामुळे म्हणले चला इथं दर्शन घेऊया. खूप छान मंदिर आहे. मी बाहेर एकांशी जे पार्सल होतं त्याबद्दल बोलत होते, तोपर्यंत छोटीला म्हणले तू शूट कर. माझं जे काही आजचं शूट केलं ते माझ्या छोट्या मुलीने केलं. हे बघा इतकं छान मंदिर आहे आणि गर्दी भरपूर असते.
राम सीता लक्ष्मण हे इथे, ह्यानंतर हा आणि हा छोटा काहीतरी तिथं मंत्र म्हणत होता. इकडं महादेवाचं मंदिर आहे, त्यानंतर देवीचं मंदिर आहे इथे. आणि मेन रोडवरती असल्यामुळं खूप लोकं येतात आणि खूप छान पद्धतीने सजवलं होतं. काही उद्या माझं दर्शन झालं सणाच्या दिवशी, सकाळ नाही तर संध्याकाळी मी सणाच्या दिवशी नक्की मंदिरात दर्शनाला जाते. छोटीने खूप छान शूट घेतला. आत्ता घरी आले, मैत्रिणीकडे आले, तेही सांगते. आज गुढीपाडव्याचा सण होता. सकाळपासूनच तुम्ही माझी गडबड पाहिली, म्हणजे नऊवारी मी हे केली होती, त्याचं शूटही करायचं होतं. सणाच्या मुहूर्तावरती नवीन साडी कोरी होती ती घालायचं होतं. ते रेंटवरती पण जातात आणि विकतही म्हणजे शिवायला पण येतात. तर ही सकाळचं सगळं आवरून झालं, स्वयंपाक झालं, पूर्णावरणाचा स्वयंपाक होतं. त्यानंतर मी झोपले, उठले, आवरलं आणि मेकअप मी काहीच चेंज केला नाही, सकाळी केलेला आहे तोच तसाच ठेवला. फक्त गुलाबाचे फुलं घातले होते 3-4. कुठं पडले पिलू फुलं आमचे?
मला काय माहिती.
हां, आत्ता ह्या साडीचा छोटीसाठी ड्रेस शिवायचा, म्हणजे माझ्या मुलीसाठी कुठला ड्रेस शिवायचा पिलू?
विचार नाही केला.
अजून तिने विचार नाही केला. आणि ही साडी जुनी आहे, नाही म्हणले तरी 20 वर्ष झाले या साडीला. कॉम्बिनेशन खूप छान आहे, क्रीम कलर आहे आणि बॉर्डर अशी आहे. तर संध्याकाळी सगळं झाल्यानंतर, आवरल्यानंतर गाडीची पूजा केली, त्यानंतर दिवाबत्ती केलं, सगळं केलं. मी पालघरला याचं कारणे सांगते. लग्नाचा सीझन आहे आणि गुढीपाडव्याच्या आधी माझ्याकडे 5-6 नवरीचे ब्लाउजेस आलेत वर्कवाले, आणि त्याला 8-8 दिवस लागतात. मी ज्यांच्याकडे वर्कला देते त्यांच्याकडे खूप जणांचे वर्क असतात. माझ्यासाठीच असं नाही की चला द्या, वर्कला फिनिशिंगसाठी कमीत कमी खूप प्रॅक्टिस असेल तर 3 दिवस 4 दिवस असं लागतं. मग ते सगळ्याचे कस्टमर जोडलेले असतात. आम्ही कधी तर देतो मग तर ते त्यांना आधी सांगावं लागतं, महिन्यातून माझे एवढे ब्लाऊज असतात. कधी कधी एकही ब्लाऊज येत नाही, पण ते सगळ्यांचे जुळलेले असतात. त्यामुळे मी महिनाभर आधी वेळ घेतला होता, पण गुढीपाडव्यामुळे 15 दिवस मला ते वेळ नाही मिळाला. ते आवाज कमी करायला सांग त्याला.
जरा आवाज कमी कर.
वेळ नाही मिळाला, मग मी आत्ता आले, कारण आज मी नसतं दिलं तर हाही आठवडा पूर्ण गेला असता, मग पुढे गेला असता, तर मला शिवायला हे झालं असतं. कारण वर्क फिनिशिंग पाहिजे आरी वर्कला, आणि त्यात नवरीचा ब्लाऊज आहे तर काही त्याच्यात चूक झाली नाही पाहिजे, कारण लग्नाचा मेन असतो, नऊवारी वरचा असतो, हेवी वर्क असतं, त्यामुळे ते दिसायला खूप सुंदर असतं. पैसे तेवढे देतात तर त्यांना फिनिशिंगची गरज असते. मग त्यांना सगळे चारही ब्लाऊज दिले, दुसरे 1-2 कामं होते तेही केले आणि आत्ता घरी आलो, जेवण झालं म्हणजे मैत्रिणीकडे ते सगळं. त्यानंतर ही साडी दाखवली, कारण ही साडी मला ड्रेसेस शिवायचे आहेत त्याचे, तर खूप छान दिसते, प्युअर कांजीवरम आहे. ह्या साडीची तेव्हा काय किंमत होती अंदाजे?
2, 2.25 हजार.
नाही, माझ्या लग्नात मी साडी केवढी मागवते, 5-2.25 हजाराला.
असेल म्हणजे 2,500-3 हजारापर्यंत असेल.
मावशीच्या लक्षात येत नाही साडी कितीची आहे, पण त्यावेळेस ते बोलतात 2,500-3 हजार. आत्ता तुम्ही ही साडी अगर घ्यायला गेले तर ही जी क्वालिटी, हे जे सिल्क आहे तुम्हाला 15,000च्या खाली भेटणार नाही, कारण हे प्युअर आणि वेगळं आहे. माझ्या मावशीची साडी आहे, तर समृद्धीला ड्रेस शिवायचा आहे आणि त्यांच्यासाठी पण मावशीसाठी पण एक टॉप शिवायचा असं त्यांनी सांगितलं. बघू असं कसं जमतंय. जे प्युअर सिल्क तेव्हाचे आणि आत्ताचे बघा शायनिंग छान आहे आणि कुठेही विरलेली साडी नाही आहे. तर हा ब्लाऊज होता मॅचिंग, तोच वेअर केला, साधं सिम्पल आहे. तुम्हाला हे साड्या मी ह्याच्यासाठी दाखवते की ड्रेस जेव्हा पाहते तुमच्या लक्षात येईल की अशा पद्धतीची साडी होती, कारण ही साडी खूपदा वापरण्यात येते. नंतर आपण ही साडी ठेवून देतो, मग त्यापेक्षा ड्रेस शिवलेला बरा, कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. माझे रेग्युलर जे कामं चालतात त्याबद्दल सांगते. तुम्हीही पाहिलं गुढीपाडव्याच्या ह्याच्यामध्ये गुढींच्या साड्या भरपूर होत्या, सगळ्यांना वेळेवर दिले. तुम्ही आदल्या कालचा अगर व्हिडिओ पाहिला असेल तर सगळं काम झालं होतं. मी पालघरलाच पार्सल द्यायला आले होते आणि गेल्यानंतर ऑर्डर आले. 10 मी रात्री गुढ्या शिवले, सकाळीसुद्धा एक पूजा केल्यानंतर एक गुढी शिवले. तुम्ही बोलतील ह्या सगळ्या सणावारात हे एक टेलरांचं काम हे असं असतं, सणावारामध्ये प्रचंड गर्दी असते किती काम केलं तर. काल मलाही एक क्षणाला वाटलं की नाही म्हणावं, पण ते नवीन कस्टमर असो किंवा जुने कस्टमर असो, तुम्ही वेळेवरती दिले तरच तुमच्याकडे कस्टमर येतात आणि जे आपल्याला मदत करतात त्यांच्यावरती आपला हक्क नसतो, एक टायमिंग असतं. सगळ्यांना जमतं असं नाही, मलाही जमतं असं नाही, थकतो, पण कुठंतरी एकदा ते आपल्याकडे आले आणि तो आपण त्या कमी वेळेमध्ये त्यांना अगर ऑर्डर पूर्ण केले तर परत तुमच्याकडे ऑर्डर येते. हेच सगळ्यात एक पॉईंट असतो. थकतो नाही असं म्हणताना कंटाळा येतो, सगळं होतं, पण कुठं तर मनाची तयारी करायची, हे आपल्याला ऑर्डर पूर्ण करायचं. 2 वाजले मला, सकाळी उठून मी सगळं आवरलं, संध्याकाळचंही सगळं तुम्ही पाहिलं जे हे आहे गाडीची पूजा बिजा. मी खास शूट पण ह्याच्यासाठी केले की म्हणजे आम्ही कामं करतो तर सणवारे सगळे रीतीही तेवढेच करतो. मी करते म्हणून माझं कौतुक नाही सांगत आहे, पण हे आपल्या घरच्या रीती परंपरा हे सगळे जपले पाहिजे. कारण काम फक्त काम एके काम केलं आणि घराकडे दुर्लक्ष केलं तर तुमचे घरचे कुणीही असू दे सपोर्ट करणार नाहीत, कारण ती आपली एक जिम्मेदारी आहे किंवा कर्तव्य समजा, ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. छान वाटते काही रीती आहेत आपल्या सणवार आहेत, आपण ते साजरे नाही केलं तर मुलांना त्या गोष्टी समजणार नाहीत. आत्ता सणाचं सुद्धा मी संध्याकाळचं सगळं करून निघाले, कारण ते काम देणं गरजेचं होतं, तेही सांगते. म्हणजे मॅनेज केलं की सगळं होतं. अशा पद्धतीने माझं रुटीन चालतं. मेकअप खरंच खूप छान असं जमतं बऱ्यापैकी, जास्त कुठलेही प्रोडक्ट वापरत नाही. बऱ्याचदा मला विचारण्यात येते, ते मी कधीतरी दाखवेन तुम्हाला. तर ह्या साड्यांचे ड्रेसेस तुम्ही पहा. म्हणून आज मला वाटतं 2-3 व्हिडिओ शूट झाले, 2 झाले, 2 झाले, तर ते 2-2 दिवस जातात. मग उद्यापासून नवरीच्या साड्यांचे, नऊवाऱ्यांचे मेन जे ऑर्डरचे ते कामं चालू होणार आहेत. आणि बाकी वन पीस जे कॉटनचे ब्लाउजेस बरेच काय काय व्हरायटी घेऊन येणार आहेत, ऑर्डर आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर माझा नंबर माहिती आहे, 9422666530वरती तुम्ही ऑर्डर करू शकता.
बऱ्याच जणांचे मेसेज आहेत, ते व्हिडिओ मी सेपरेट करणार आहे, कारण आत्ता ह्या ह्याच्यामध्ये मला ऑर्डर पूर्ण करणं गरजेचं होतं आणि ते काम तुम्हाला दाखवणं हे गरजेचं होतं, तुम्ही कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकता. तर आजचा असा दिवस मस्त झाला, सकाळी सगळं व्यवस्थित झालं. मेन मला आनंद ह्याचा आहे की मी सगळ्या गुढ्याचे जे काही ऑर्डर होते ते पूर्ण केले. तर एक निश्चित ते बोलतो ना तसं वाटतं. आणि कुठं तर आपण काम करतो त्याच्यामध्ये आपण खूप इथपर्यंत नाही पण इथपर्यंत पोचलं तरी बरं वाटतं की कोणाची ऑर्डर कॅन्सल नाही केली, कोणाला नाराज नाही झाला. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले, आत्ताही ते सांगते, तुम्ही तुमच्या कामामध्ये 101% प्रयत्न करा, यश नक्की आहे. आत्ता नाही उद्या नाही पण आहे, पण ते कंटिन्युटी ठेवा, कुठल्याही गोष्टीमध्ये कंटिन्युटी ठेवा. आणि समृद्धीला विचारू शकता तुम्ही. बाबू आज स्वयंपाक कसा झाला होता? आईला सगळं जमलं आणि शूट हिने केलंय. आज तुम्ही आज बोलतील की ट्रेनमध्ये कोण होतं, तर शूट करायला समृद्धी होती. तर अशा प्रकारे सगळे कामं करत मस्त असा दिवस गेला. आत्ता कंटाळा आलाय लिटरली, कारण आता हे चेंज करायचं आहे आणि मला ते जे फ्रेश होऊन मस्तपैकी झोपायचं आणि उद्यापासून परत कामाला लागायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुमचे आशीर्वाद आणि प्रेमाबद्दल मनापासून खूप खूप आभार, कारण गुढीच्या साड्यांसाठी जे तुम्ही इतकं छान रिप्लाय दिला, मला वाटलं नव्हतं इतका रिप्लाय येईल. भलं त्याच्या मी किती ते कमवलं त्यापेक्षा त्या बचत गटाला मदत झाली माझ्याकडून, हे मला समाधान आहे. चालेल, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.